नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या मालिका विश्वातील आघाडीची मालिका आहे. या मालिकेतील ट्विस्ट आणि टर्न्स कायमच चर्चेत असतात. सध्या मालिकेत महत्त्वपूर्ण ट्विस्ट सुरू आहे. अर्जुन महिपत आणि साक्षीचं कारस्थान उघड करण्यासाठी पुरावे शोधतोय आणि त्याला पुरावे सापडू नये म्हणून महिपत प्रयत्न करतोय. त्यातच आता मालिकेत नवीन वळण येणार आहे. प्रियासुद्धा महिपत साक्षीच्या कारस्थानात सहभागी आहे. तिचा सहभाग उघडकीस असल्या आल्यास सुभेदार घरातून हद्दपार होईल या विचाराने ती चांगलीच घाबरली आहे. त्यातच सायलीचं घरातील वाढतं वर्चस्व तिला सहन होत नाही. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते, महिपत प्रियाला बोलतो, तुला उडवायला मला शब्दाची गरज नाही, बंदुकीच्या गोळीने उडवेन तुला. त्यावर प्रिया आता तेच करायचंय, पण मला उडवायचं नाही तर अशा व्यक्तीला उडवायचंय जी अर्जुनच्या जवळची असेल, ज्यामुळे तो डिस्टर्ब होईल आणि केसवरील त्याचं लक्ष हटेल. तेव्हा महिपत अर्जुनच्या आई किंवा आजीला उडवायचं असं म्हणतो. तेव्हा प्रिया म्हणते नाही, त्यापेक्षा जवळची व्यक्ती म्हणजे सायली. तर इकडे अर्जुन घरच्यांना सायली कुठे नसल्याचं सांगतो, तिचा फोनही बंद येत आहे असं म्हणतो. सगळेजण त्यामुळे चिंतेत असतात, तर प्रिया खुश होत असते. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र चांगलेच वैतागले आहेत. आता पुन्हा केस लांबणार, त्या प्रियाला वाचवण्यासाठी तुम्ही आता काय काय कराल? कंटाळा आला आहे आता, अजून किती त्या प्रियाला वाचवणार? प्रिया कधीतरी ॲक्शन चेंज कर ग, किती ते तोंड वाकडं करशील? आता नुसतं लांबवत जाणार आणि सायली तन्वी आहे हे समजायला ही लोकं आणखीन एक वर्ष काढणार, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत.